नमस्कार मित्रांनो, मी या अगोदर एक व्हिडिओ अपलोड केला होता jobcard ekc बद्दल. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना मला कमेंट केले होते किंवा सर, आम्ही जी ekyc ती आमच्या मोबाईलवर करू शकतो का? तर मित्रांनो, ही ekyc जी आहे मित्रांनो, ती फक्त तुमच्या गावातील जो ग्राम रोजगार सेवक असेल त्याच्याच लॉग इन करता येते, कारण प्रत्येक गावाला एक I D मिळालेला असतो आणि त्या गावातील जो डाटा असतो मित्रांनो, तो त्याच्याकडे त्या लॉग इनला अवेलेबल असतो. त्यामुळं त्याच्याकडे ती ekyc तुम्हाला करावं लागेल, तुमच्या मोबाईलवर होणार नाही. आणि दुसरी कोणतीही लिंक आली तर त्याच्यावर करू नका मित्रांनो, कारण काय माहिती आहे का, गव्हर्नमेंटनं स्पेशल ऑथेंटिकेशन त्याला दिलेलं आहे, दुसऱ्याला दिलेलं नाही. तर त्यामुळं तुमची जी ekyc असेल तुम्ही त्याच्याकडे जाऊन करा मित्रांनो. त्यानंतर बऱ्याच जणांना असे पण प्रश्न विचारले की बाबा सर, आम्ही आमच्या गावातून बाहेर गावी राहतो, तर समजा आम्हाला दुसऱ्या रोजगार सेवकाकडे ekyc करायला जमेल का? तर मित्रांनो, तुम्हाला दुसरीकडे ती ekyc करायला जमणार नाही. मी अगोदरच सांगितलं की प्रत्येक गावाला काय असतं माहिती की एकच I D असतो आणि तुमचा डाटा कुठं असतो, त्याच्याकडे असतो. त्यामुळं तुम्हाला त्याच्या लॉग इनवरूनच ekyc करावं लागते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या गावात येऊन त्या तुमच्या ग्राम रोजगार सेवकाकडे काय करावं लागेल, ग्राम रोजगार सेवकाकडे ekyc करावं लागेल. त्यानंतर बऱ्याच जणांना असे प्रश्न विचारले की नेमकं याच्यामध्ये कामं काय असते. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना विचारले की नेमकं jobcard पण काय असतं. jobcard बऱ्याच जणांना माहिती आहे आणि त्याच्यामध्ये कामं कोणते ते तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे, पण तरी पण एकदा सांगतो. याच्यामध्ये जे मस्टर मागणी करून का पेमेंट काढतो मित्रांनो, ते सगळे कामं मनरेगामध्ये येते. त्याच्यामध्ये कोणते येते, त्याच्या gharkul बांधकाम जे जे असेल मित्रांनो, त्याचे सुद्धा याच्यामध्येच येते, काम सुद्धा याच्यामध्ये येतंय, मनरेगामध्ये येतं. त्याच्यानंतर तुम्ही विहिरीचं जे काम आहे मित्रांनो, ते पण याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर pandanrasta सुद्धा याच्यामध्ये येतो. परत आणखीन याच्यामध्ये जे फळबाग लागवड आहे मित्रांनो, ते सुद्धा येतं. बांबू लागवड, सीताफळ, मोसंबी, ते बरेच सारे जे फळबाग आहे मित्रांनो, ते सुद्धा याच्यामध्ये येते. आणि जे मस्टर मागणी करून आपण पेमेंट काढतो मित्रांनो, ते सगळे मनरेगाच्या अंतर्गत काम असते मित्रांनो. कारण प्रत्येक गावात बेरोजगारी न व्हावी, म्हणजे कोणीही बेरोजगार राहू नये, त्यामुळं काय केलेलं असतं, मनरेगा हे कामं काढलेले असते मित्रांनो. आणि मनरेगा दरवर्षी त्याचं टेंडर काढत असते. त्यामुळं हे जे kyc मित्रांनो, त्यांनी कंपल्सरी केलेली आहे आणि प्रत्येक जे ऍक्टिव्ह असेल जॉब कार्डमध्ये त्यांनी प्रत्येकानं आपली आपली ekyc करून घ्यायची, अन्यथा ते तुमचं नाव त्याच्यातून वगळण्यात येईल. धन्यवाद.